भगवान की है, अपन जहाँ वहाँ तो एक मूर्ति है जो अभी का नीचे निकले, जो मोटो मोटो आदमी निकल जाए अभी का नीचे नहीं निकले,
22 जानेवारी, 71वा दिवस आणि सकाळचे 7 वाजलेत. आम्ही ब्रह्मांड गावातून निघत आहे.
मोटा से मोटा निकल जाता है।
हे जे समोर दिसतं हे टापू आहे, हे नर्मदाचं टापू आहे. हे
मोटा
तिकडच्या बाजूला पण नर्मदा आहे, इथं पण हे टापू आहे. टापूवरती जे मंदिर दिसतंय इथं ब्रह्मानी तपश्चर्या केली होती, म्हणून याला ब्रह्मांड घाट म्हणतात.
जीजी निकल गई थी।
ब्रह्मांड घाट म्हणतात.
जीजी
आम्ही इथं नाही जाऊ शकत कारण नर्मदा ओलांडण्यासारखं होतं.
अच्छा, कहाँ से पैदल आया?
हे ब्रह्मांड घाटचे दृश्य आहे.
वो उतना था, वो अगला पुल है इधर आ गया, वहाँ से जगह से पैदल आया 3-4 किलोमीटर।
मैया जी इधर देखो, देख लिया आपने ब्रह्मांड घाट? देख लिया ब्रह्मांड घाट देख लिया?
जी देख लिया। नर्मदे यार।
दूर से ही देखना है, अभी जा नहीं सकते हम लोग. <laughs> ये ही नदी आहे. आता किनाऱ्यावरून जायचं आहे आपल्याला. किनारा असा आहे, चढ उतर करत जावं लागणार आपल्याला. नर्मदे हर, नर्मदे हर. आम्ही आता ब्रह्मांड घाटातून निघतोय.
अरे तू यार भैया
नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. ब्रह्मांड घाटाच्या नंतर हा बेट कंटिन्यू इथपर्यंत आलेला आहे आणि इथं म्हणे 7 बेटातून परत वाहते नदी ही, म्हणून याला आपण सप्तधारा म्हणतात. आता हे बेट आम्हाला दिसणं कठीण आहे, पण इथं 7 बेट आहेत. 7 बेटातून इथं प्रवाह बघा, इथं जास्त आहे तिचा. 7 बेटातून अडवून हे पाणी येत आहे. तर वाळू आहे, वाळून चालावं लागणार. परत तो वरती जाऊन मिळेल का बघू. 7:30 वाजत आले.
आई ग, वाळूतून चढायला खूप कठीण जाते. सूर्य उगवलेला आहे, इथून त्याचं दर्शन होते. हा सूर्य उगवत आहे. ओम सूर्याय नमः, ओम पुष्ण्याय नमः, ओम खगाय नमः, ओम रवये नमः, ओम भास्कराय नमः, ओम आदित्याय नमः, ओम हिरण्यगर्भाय नमः, ओम सूर्यवंदना. छान दिसतंय. इथे एक ब्रिज आलाय. बापरे, पाणी इथपर्यंत येतंय. हे अरे बापरे, हे काय, हे सगळे कपडे अडकलेले आहेत ना, हे पूर आलेले असताना पाणी इथपर्यंत येते. क्या दिखाई दे रहा है?
जल दिखता होगा वहां से, धाराएं अलग अलग।
हाँ, धाराएं दिखना कठिन है. बापरे, इथपर्यंत सगळं पाणी आलेलं आहे, पुराचं पाणी.
इतक्या उंचावरती पण तिचा कॅचमेंट एरिया आहे म्हणायला हरकत नाही. दिखते हैं क्या सप्तधारा?
हाँ, आ जाइए.
है?
दिख रही है, ऊपर चढ़ जाओ.
बाप रे.
देखो, एक धारा भी आई ना भाई ये.
हाँ, ये एक धारा ये है, उसके बगल में ये, उसके बगल में और इथं ब्रिज पण आहे.
और एक उधर से चल गई और उधर से फिर
ही एक धारा, त्याच्या पलीकडे एक धारा दिसते आणि हे धुकं असल्यामुळे की आणखीन धारा दिसणं कठीण आहे.
अरे मोजा भी निकाल दो यार.
आम्ही छोटी धुवाधार म्हणून इथं जागा आहे. धुवाधार वेगळं आहे, पण हे छोटी धुवाधार आहे. इथं आता ते म्हणजे संपलेलं आहे, म्हणजे इथं डॅम बांधायला आलेत, डॅमचे प्रोजेक्ट केलेत, म्हणून छोटी धुवाधार जी आहे इथून इथं जे फॉल्स पडते ना,
आराम बाहर निकल
ओ हाँ, है छोटी धुआंधार करके से पानी गिर रहा।
हे
ओ वो सामने.
तुम कहता हूँ ये कि हाँ। हाँ, बस सुबह सुबह यहाँ लगता हूँ।
जे वॉटरफॉल्स आहे इथून खूप जोरात पाणी पडत होतं, आणखीन वाफ व्हायचं, त्या वाफेला धुवाधार म्हणत होते. पण आता हे डॅम बांधलेले आहेत त्यामुळं छोटी धुवाधार म्हणजे संपत आलेलं आहे. आता पुढे हे काहीच राहणार नाही, कारण पूर्ण डॅम बांधलेले, पूर्ण हे डॅम बांधलं जाईल. त्यामुळं
हाँ, मेरे कहना ढक्कन आ जाओ लिया.
आम्ही आता इथून वरून येत होतो. वरून म्हणजे इतकं उंचीवरती पण पाणी यायचं, म्हणजे ते सिमटम्स होते सगळे.
यार यार, चलो बाबा,
हो.
आराम वापस घूमियो भैया.
मच्छीमारी लोकांचं तरी काम चालतच आहे. तुम्ही डॅम बांधा, वाटेल ते करा.
आराम पाया
रिझर्वेअरमध्ये पण आम्ही मच्छीमारी करूच.
फिर जरा फिर चलो तो मैं बाथरूम करता हूँ.
चलो बाबा.
चलो बाबा.
चलो.
खूप जोराने पाणी आदळते. खूप जवळून घेतलेली आहे. नर्मदे हर.